नमस्कार, मी शेषराव नामदेव देशमुख, राहणार ढोरजळगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर येथील रहिवासी असून आमची दोन हजार सोळाची संत्र्याची दोन एकर बाग आहे. तीनशे झाडं आहेत. लागवडीचे अंतर सोळा बाय सोळा असून पाण्याचे नियोजन ठिबकनुसार चालू आहे. यावर्षी मे महिन्यामध्ये जास्त पाऊस झाल्यामुळे बाग फुटण्यासाठी अडचण आली होती, तरी फवारणी करून व्यवस्थित फोडलेली आहे. सध्या भरपूर लोड आहे झाडावरती. आम्ही पंधरा पंधरा दिवसाच्या अंतराने स्लरीचे नियोजन करतो आणि खतांचे नियोजनसुद्धा पंधरा पंधराच्या दिवसांनी ठिबकमधून सोडतो. झाडावरती मृग बहारच आहे, आंबे बहार नाही. त्यानंतर सनबर्निंग होऊ नये म्हणून आम्ही फवारणी करतो. त्यानंतर रसशोषक किडीचाही बंदोबस्त त्यांच्या नियोजनानुसार चालू आहे. यंदा आम्ही पाण्याचे नियोजन ठिबकने एकदम मोजके चालू असून दोन झाडाच्या मध्ये रेन पाईपसुद्धा टाकलेला आहे. त्या रेन पाईपामुळं मोजकं पाणी देता येते. मागच्या वर्षी जास्त पाणी दिल्यामुळे झाडाच्या झाडाला काडी पडली होती, म्हणून आम्ही यंदा मोजके पाणी देऊन नियोजन चालू आहे. त्यानंतर आम्ही ओव्हरलोड झाल्यामुळे बांधणीसुद्धा व्यवस्थित केलेली आहे आणि बाग जानेवारीमध्ये हार्वेस्टिंग येईल अशी आमची तयारी चालू आहे. मागच्या वर्षी चार पाचशे कॅरेट निघलेले होते, पण यंदा सतराशे ते अठराशे कॅरेट माल निघणार ही आमची खात्री आहे. झाडांची तब्येत म्हणजे हिरवेगार, एकदम हिरवेगार आहेत. झाडं बिलकुल म्हणजे पिवळे पडलेली नाहीत आणि साईज पण चांगली झालेली आहे.